7 गुंठ्यामध्ये जवळपास 50, 70 ते 80 हजार तर आपल्याला निव्वळ नफा मिळू शकतो. आणि हे कोबी चांगलं परवडणारे पीक आहे. 5 फुटी बेड बेड करून मी हे कोबी लावलेलं आहे. 3-4 फवारणीमध्ये मार्केटमध्ये निघून जातो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघणारं हे पीक आहे. माझे नाव ज्ञानेश्वर आत्माराम हिप्परकर. आता मी 7 गुंठे हा कोबी लावलेला आहे आणि ह्या कोबीची मार्केटमध्ये विक्री पण चांगली होते. मला 7 गुंठ्याला 5,000 रोप लागलेला आहे. माझा एक कोबी मला फक्त 1 रुपयाचं रोप आहे आणि त्याला दुसरं मार्केटमध्ये 70 दिवसामध्ये हे पीक निघणार आहे. त्याच्यामुळं ह्याला जास्त दिवस नाही लागत. 70व्या दिवशी मार्केटमध्ये पीक निघून जातं. आणि मला हे 5,000 रोपाला फक्त टोटली मार्केटमध्ये जाईपर्यंत मला खर्च येतो 7 ते 8 हजार रुपये आणि मला ह्याच्यातून निव्वळ नफा मिळतो 70 दिवसामध्ये 40 ते 50 हजार रुपये. प्रत्येकी एक कोबी 10 रुपयाने पकडला गेला तर ह्या कोबी 20 रुपयाने जाऊ शकतो. जर 20 रुपयाने कोबी गेला तर एकरी आपलं सॉरी 7 गुंठ्यामध्ये जवळपास 50, 70 ते 80 हजार तर आपल्याला निव्वळ नफा मिळू शकतो. आणि हे कोबी चांगलं परवडणारे पीक आहे. 5 फुटी बेड बेड करून मी हे कोबी लावलेलं आहे आणि कमी पाण्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये याला कीटकनाशकचे पण जास्त फवारणी नाही लागत. फक्त किडे आळीसाठी 1, 2, 3 फवारण्या कराव्या लागतात. त्यानंतर हा कोबी 3-4 फवारणीमध्ये मार्केटमध्ये निघून जातो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघणारं हे पीक आहे आणि शेतकऱ्याला परवडणारे पीक आहे. आणि कोबी तुम्ही लावत असताना एकदम एकर 2 एकर नका लावू, एक अर्धा 10 गुंठ 5 गुंठ असं थोडं थोडं केल्याने आपण हे प्रत्येक बाजारामध्ये आठवडे बाजारामध्ये घेऊन जाऊ शकतो. मार्केटमध्ये न नेता ह्याला जर आपण प्रत्येक बाजारपेठेमध्ये जर घेऊन गेलात 10-20 10-20 बॅगा तर तुमचे चांगले पैसे होतात. तर मी सर्व शेतकरी बंधूंना एक सांगू शकतो की हे कोबी चांगल्या प्रकारे परवडणारे पीक आहे. कमी खर्चामध्ये कमी पाण्यामध्ये हे निघू शकतं आणि हे सहज सहज कुणीही करू शकतं. याला काही जास्त खर्च नाही आहे. 10 रुपये प्रमाण जर पकडलं तर हे कोबीचे 50 ते 60 हजार रुपये 7 ते 8 गुंठ्यामध्ये होतात. एक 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 एकरवरती केलं तरी 2-2.5 लाख रुपये आरामशीर ह्याच्यामध्ये उत्पन्न निव्वळ नफा मिळतो.